विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवरही लक्ष ठेवा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या कार्यकर्त्यांना सूचना. किती जागा पडणार याचा अमित शहा आढावा घेतायत. शहांच्या महाराष्ट्र दौऱ्याला जयंत पाटलांचा खोचक टोला. अक्षय शिंदेचा मृत्यू अति रक्तस्रावाने, डोक्याला गोळी लागल्याचा शवविच्छेदन अहवालात नमूद. नातेवाईक अक्षयचा मृतदेह ताब्यात घेणार. नराधम अक्षयच्या मृत्यूनंतर मुंबईत फलकबाजी. फलकबाजीच्या माध्यमातून मविआला डिवचलं. तिसरी आघाडी विधानसभेत महाशक्ती म्हणून समोर जाणार. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार, आमदार बच्चू कडू यांचा दावा. गुरुवारी पंतप्रधान मोदी पुण्यात स्वारगेट ते कात्रज मेट्रो मार्गाचे मोदींच्या हस्ते भूमिपूजन. दौऱ्यादरम्यान पंचवीस सव्वीस सप्टेंबरला खासगी उड्डाणांना मनाई.